नमस्कार बालमित्रांनो, माझे पूर्ण नाव श्रावणी अरविंद बुलबुले. मी तुम्हाला माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद केंद्रीय उच्च प्राथमिक शाळा वायगाव आहे. मी तुम्हाला एका पुस्तकाची ओळख करून देणार आहे. त्या पुस्तकाचे नाव आहे छंद देई आनंद. छंद देई आनंद या पुस्तकाचे कवी आहेत एकनाथ आव्हाड सर आहेत. मला ह्या पुस्तकामध्ये एकूण 42 कविता आहेत. त्या कवितेचे नाव आहे गाणे माझे, मॉनिटर, गुजगोष्टी, शाबासकी, शोधू आनंदाच्या वाटा, लाखामधील एक, ताई आमची भारी, आमच्यामुळे बाई, सप्तसूर, नवलनगरी, माझा नवा मित्र, विरंगुळा, तिरंगा, लाडका, छोटासा शाहीर, सगुणाबाई, उंच भरारी, नवलाई, आमच्या घरी येते, मी कोण होणार, घरातलं झाड, कागदाचा तुकडा अशा खूप साऱ्या कथा आहेत. त्याच्यामधून मला एक कविता आवडली. त्या कवितेचे नाव आहे दोस्ती माझी पुस्तकाशी. दोस्ती माझी पुस्तकाशी या कवितेतून मला एक कडवा आवडला. आईचे मी ऐकून सारे, विचार पक्का केला मनाशी, परीक्षेची भीती कशाला जर दोस्ती माझी पुस्तकांशी. या पुस्तकामधून मला खूप माहिती मिळाली. धन्यवाद.